लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यातील माढा या लोकसभेची अंतिम यादी जाहीर झाली असून ती यादी आज जाहीर करण्यात आली. माननीय भारत निवडणूक आयोगाकडे कार्यक्रमानुसार दिनांक 20 एप्रिल रोजी नामनिर्देशन पत्रांची छाननी करण्यात येऊन छाननी दरम्यान 38 उमेदवारांचे 47 नामनिर्देशन पत्रे वैध ठरवण्यात आली आहेत. तसेच 4 उमेदवारांची 8 नामनिर्देशन पत्रे अवैध ठरवण्यात आली असून उमेदवारी अर्ज माघारी घेण्याकरता आयोगाने दिलेल्या कालावधीत 22 एप्रिलपर्यंत एकूण 6 उमेदवारांनी माघार घेतली आहे. छाननी अंती व माघारी अंतिम 43 माढा लोकसभा मतदारसंघाचे सर्व सार्वत्रिक निवडणुकीकरता अंतिम 32 इतके उमेदवार निवडणूक लढवणार असून त्यांची यादी कलम 7 नुसार प्रसिद्ध करण्यात आली आहे. याचबरोबर सर्वच राजकीय पक्ष व उमेदवारांचे खर्चाच्या अनुषंगाने खर्च समितीने निश्चित केलेली दरसूची देखील यावेळेस पुरवण्यात आली आहे. माढा लोकसभा निवडणुकीमध्ये 2024 करता 19,96,100 इतके असून यापैकी पुरुष मतदार 10,35,678 व स्त्री मतदार 95,05,706 व इतर मतदार 70 इतके आहेत. त्याचबरोबर 4,938 सैनिक मतदार असून परदेशात भारतीय नागरिक असलेले 8 मतदार आहेत. या निवडणुकीसाठी एकूण मूळ मतदान केंद्रे 2019 असून एक सहाय्यकारी केंद्र अशी एकूण 2030 मतदान केंद्रे आहेत. एकूण 18 मतदान केंद्र संवाद संवेदनशील आहेत. या निवडणूक प्रक्रियेमध्ये आचारसंहितेच्या अंमलबजावणीसाठी 25 स्थिर संरक्षण पथके, 27 भरारी पथके, 26 क्षेत्रीय अधिकारी कार्यरत असून मतदान प्रक्रियेकरता मतदान केंद्रावर एकूण 11,505 मतदान अधिकारी कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. लोकसभा 2024 सार्वत्रिक निवडणूक यासाठी लागणाऱ्या सर्व परवानगी घेण्यासाठी एक खिडकी स्थापन करण्यात आली असून ही सुविधा प्रणालीद्वारे उमेदवार, पक्षप्रतिनिधी यांना परवानगी करता अर्ज सादर करण्याची सोय करण्यात आली आहे, अशी माहिती पदाधिकारी मोनिका सिंग यांनी पत्रकार परिषदेत दिली. या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी, महायुती आणि वंचित अशी तिरंगी लढत होणार असून या निवडणुकीत कोण बाजी मारेल याची सर्वत्र उत्सुकता लागली आहे.
43 माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया आपल्याला माहीतच आहे की 12/4/2024 पासून सुरू झालेली आहे. त्यानुसार 12/4/2024 ते 19/4/2024 या नामनिर्देशन स्वीकारण्याच्या कालावधीमध्ये एकूण 42 उमेदवारांची 55 नामनिर्देशन पत्र दाखल झाली होती. दिनांक 20/4/2024 रोजी या नामनिर्देशन पत्रांची छाननी होऊन एकूण आपले 38 उमेदवारांची 47 नामनिर्देशन पत्र वैध ठरवण्यात आली होती. तसेच 4 उमेदवारांची 8 नामनिर्देशन पत्रेही अवैध ठरवण्यात आली होती. आणि उमेदवारी अर्ज माघारी घेण्याकरिता आयोगाने दिलेल्या कालावधीत दिनांक 22/4/2024 पर्यंत एकूण 6 उमेदवारांनी माघार घेतलेली आहे. 6 उमेदवारांची नावं या
यादी
तर छाननी अंती माघारी अंती आता 43 माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकरिता अंतिमतः 32 उमेदवार निवडणूक लढवणार असून त्यांची यादी आपल्याला सेवेनुसार मी देणार आहे. मार्च पासून जी आचारसंहिता आपली लागू झालेली आहे त्याचे डूज अँड डोंट्स आपल्याला माहीत आहेत. त्याची यादी एक खिडकी कक्षातून पुरवण्यात आलेली आहे. तर एकूण जे 43 माढा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीकरता मतदान करणाऱ्या मतदारांची जी संख्या आहे ती 19,96,100, 10,35,678 आणि स्त्री मतदार आहेत 9,55,706 आणि अदर जेंडर आहेत इतर मतदार 70.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.